खाली कुठे जातोस?
ही बघ.
हो.
हे समुद्र देवा, आता आम्हाला दुसरीकडे जागा जातोय.
नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokan_cha आकाश माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता मी आलोय मामाकडं आणि चाललोय आता कुर्ल्या पकडायला पिंट्या सोबत. हा आपला भाव तो पण आहे. कुर्ल्या पकडायला चाललोय. मामाकडे कुर्ल्या बोलतात, आमच्या चिपळूणला खेकडे, काय ठिकाणी चिंबोऱ्या पण बोलतात. आता चाललोय, कुठे जायचं पिंट्या आता?
खाडीला खाडीला.
तू रोज जातोस काय रे?
नाही नाही,
मग कधी जातोस?
यांच्या बरोबर कधीच.
मला पिंट्याचा भरतीचा हे असेल ना? अरे आता आम्ही चाललोय. आमचा हा येतोय बाजीगर, तो अजून आलाय नाही.
खेकड्यांचा भाजी.
खेकड्यांचा बाजीगर. या कोणाला काय पकडता येत नाही, उगाच यांचे शानपण आहे. फुकट मला पण येत नाही.
अबे साले.
हा आता आपला बाजीगर आला, किरव्या मेन पकडणारा. हे पाच्या इकडे कुठे जायचंय?
भातगाव ब्रिज.
बॅटरी पेटवून दाखवते.
थार आली.
हा भेटतील काय?
बघूया आता.
चल भेटणार.
आता आम्ही चाललोय खेकडे पकडायला. सगळे आले पुढे, तिघ जण आहे, नॅनो गाडी आहे. पाच्या कुठे चाललोय आपण? पाच्याकडे दाखव. बोल ना.
भातगाव ब्रिज.
मोठ्यान बोल.
अरे भातगाव ब्रिज.
जेवलाच नाही काय?
बघ ना लाजतोय.
अरे नाही रे, काम
पिंट्याला बोल, पिंट्याला काय कुठे चाललोय? पाचगाव मी.
खेकडे पकडायला.
हा 2.5 2.5.
नुकल
हे काय
उलटी चड्डी घातला नाही.
आमचा?
कर.
आणि एक काम कर, हीच व्हिडिओ टाक.
हा हीच टाकणार. हे काय पचा उलटी चड्डी मी कुर्ल्या पकडायला. इकडे बघ.
मोठी असेल ना आकाश, त्या बोलवीन.
होय आकाश दा?
हा
रात्री ट्रेकिंग आलेलं आहे.
रात्री ट्रेकिंग झालेलं आहे, व्हिडिओ चालू झाले आता. पचा शिवी देऊ नको.
मला चप्पल काढून ठेवली असती बरोबर.
पोरांना सांगतोय चला. कडक दिसतोय रे पाचा. हे बाई, हे तू चालतोस ना बॅटरी घेऊन?
काय मित्रांनो, चला.
तुला रस्ता माहित आहे काय?
अरे माहिती आहे, फक्त झाले आले आहेत पकडत या. भेंगा बिंगा पडवली ते मोबाईल माझ्याकडे दे आणि मग पड.
ती विहीर आधी कुठे ती बघ.
विहीर खाली आहे, नाही तर डुक्कर अडकल.
थांब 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 थांब, बॅटरी दाखव. कसली विहिरी? कोण पडलं होतं याच्यात सांग?
पाण्यासाठी डुक्कर डुक्कर डुक्कर
बावडी आहे बावडी.
डुक्कर पडला होता.
पडले होते एकदा.
कोण पडलेलं माझ्या? डुक्कर
डुक्कर आणि म्हैस.
माहितीये काय ते. खाजनात आलेलं आहे आम्ही आता.
सध्या नाही.
डुक्कर पकडायला, कुर्ल्या पकडायला.
चिंबोरी.
हे मॅन वर्सेस वाईल्ड पेक्षा आपण डेंजर आहे रे. मग अहो आवडलं.
मॅन.
आता आम्ही खाजनात आलेलं आहे. ही सगळी खाडी आहे. बॅटरी मार पुढं. डायरेक्ट सगळी खाडी. पाणी भरतंय. किती वेळात वरती येईल रे हे सगळं? अर्धा तास पचा अर्ध्या तासात पाणी इकडे वरती.
अशी दादा, हे बोईरा आहे ती आहे. हे बघ इथे खेकडे. हे वरण चाल.
अहो मासा आम्ही आलाय.
हो मार अगे.
नाही ते.
मी खातो.
कुठे?
ही काय?
पहिलीच खेकडी दिसले, पण ती छोटी आहे, ती काय आपल्या कामाची नाही.
हे बघ.
आम्ही
हे पहिलीकडे पण तिकडे आहेत बघ.
जीवदान देतो आम्ही अशा छोट्या खेकड्यांना. ते चिंगुल.
यायला.
इकडे
कोलंबी.
कोलंबी. आमचं बरकंदार.
हा बघ दुसरा बघ.
शुभारंभ झाला.
शुभारंभ झालाय.
आता वसूल झालाय.
बॅटरी इकडे मारू नको.
ऐकलं?
लकी आहेस तू बघ.
काय? टायगर.
आता बाहेर या, बाहेर या.
टायगर झिंगा. फ्लॅश चालू आहे ना?
काय?
कसं वाटतंय तुला?
मस्त मजा येते.
किती दिवसाला आलास?
बरेच दिवसांना आलोय, तरी एक वर्ष.
एक वर्ष.
हो.
मी टाकत नाही रावी टाइम याला. तुझं वजन काय घेतलं पाहिजे त्याला आपण.
हा वरती भातगाव ब्रिज आहे आणि त्याच्या खाली आम्ही.
पाणी वर जाणार आता खालून.
हा.
हा बघ इथे हा मोठा आहे.
कुठे?
हा बघ.
आता सांगा कुठे चढतो तो.
हा बघ, हा बघ.
हा हा कुठे चढतो?
हा झाडाबिडावर चढतो.
हा.
दगडावर.
म्हणजे पाण्याच्या बाहेर पण जगतो.
पाण्याच्या बाहेर पण जगतो.
किती वेळ?
किती वेळ पण.
हा.
आणि आवाज कुठं? अरे ते बारका आहे.
टाक तू बारका.
आम्ही आलेलो, एक तास झाला फिरून, का अजून काय एक पण काय भेटली नाही. हा आणलेला आहे तो, हा जरा पनवती आहे, नरटी.
हा नरटी आहे, नरटी. पनवती झाला.
पनवती.
पाया काल्या पायदा.
भेटला नाही. काळ्या पायाचा, काळ्या तोंड्याचा सगळा जाया. आता टोल पण भेटला.
टोल पकडलाय टोल.
टोलकी.
पण मला पनवती. पहिलाच मुहूर्त झालाय एक तास फिरून फिरून.
भेटली बाबा.
4 वर्षांनी एक किरवी भेटली.
आणि ते शेवान तेवढीच दिसली पहिली.
तेवढीच होती का?
होय, अशी
तलवार दाखव पिंट्याला.
महाराजांच्या काळातली तलवार.
पकड मी आलास.
काय झोड इथं आहे.
त्या सुद्धा पकड रे. हिरवी आपण नाही. तू पकडतोस ना?
मोठी.
पहिला पकडायचा मी याला एका हाताने.
अरे पहिले अंगात असायची
उठ तू टाक. मासा चिखल भरेल तो सगळा.
हा उचल.
तेव्हा अक्का बाई.
काय राजा एवढंच पकडता येत नाही तुला.
पण ती पण धावत होती मला.
अरे आता काट्याचाच बाजूला बघ. चपट्या तोंडाची,
खरबी सेम याच्यासारखी दिसते.
चपट्या तोंडाची.
अरे उचल घे. अरे घे.
दाखव दाखव
हा कुठला आहे माहिती आहे काय?
ते मला वाटतं महाराज आला.
हे बघ, अंडी आहेत. थांब तुझ्या अंडी.
अशी जा ते बघ इथनं बस. तिकडे जाऊ चल का खालीला.
हा कॅटफिश आहे.
दाखव.
ए
शेपटीला धरून वर कर.
अरे किसिंग आहे हा.
हा किसिंग नाही, त्याच्या तोंडाला अंडी येत मेला.
किसिंग आहे.
याला अंडी असते.
झालं पाणी वरपर्यंत आलं. आम्हाला काय अजून एक पण कुर्ला भेटलेला नाही. कुर्ला कुर्ली खेकडा बिकडा नाकडा बिकडा काय
मासे भरपूर भेटले.
हा बोकड भेटला फक्त एक.
मासे भेटले मासे.
हा एक बोकड भेटला फक्त आम्हाला.
हा
हे समुद्र देवा, आता आम्हाला दुसरीकडे जागा जातोय तिथं
तिकडे पण काय नको.
बाय माझ्या
बाय माझी आईची
वाडाचं झाड पिंपळा लाव, पिंपळाचा वाडा लाव. आणि आता इथून तिकडे जातोय, तिकडे एक तरी खेकडी भेटू दे.
ही आशा धरतो.
आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो.
काय छोटा नारळ फोडायला सुरुवात
जाम चालून चालून. अरे नारळ फोडू कुठं
माझं चिखलात
बिना शेंडी जाणार आणलाय.
मानून घे.
थांब.
हे काय असेल तर मानून घे.
हा
आम्हाला खेकड्या भरपूर भेटू दे.
हा
आय जो फुटला नाही.
नाही रे नाही. दम नाही. ए गावकर,
आता खेकड्या काय, आता आता घरी झाला, आता घरी झाला.
ए गावकर बरोबर,
आता काय फायदा नाही.
हा गावकर बरोबर घ्यायला डिटाईल करा.
हा गावकर पण बरोबर नाही.
मेरा
आणि आम्ही बलकंदर म्हणून याला आणलेला आमचा गुरु हा मेला, उलटी चड्डी घालून आलाय आणि इकडे काय भेटत पण नाही.
पहिली सुरुवात घाण करायला.
ते पहिली सुरुवात घाण केला. हा उलटी चड्डी घालून आला ना, तिथंच सगळं संपलं रे.
आपण आत गेलो होतो.
तेच बघतोय.
जागा आहे जायला ना पाठी आणि वीर आहे पुढं. काय खाज ही सगळ्या आमच्या गुरूंची कृपा. ते तर पळाले आम्हाला फाट्या मारून. ए पिंट्या आता आता आलेल्या सगळ्या खाजनातून फिरून एक पण कुर्ला कुर्ली खेकडा खेकडी चिंबोरी काय भेटली नाही. आता आता बघूया नदीत जायचं म्हणतायत. आता जाऊया नदीत. आता काय सांगू किती फाटले सगळे जिरले व्हिडिओच्या नादात. चला आता बघूया.
गाडीला तुझ्या लाईट नाही, काय नाही, गाड्या चालवतोय. त्याला दाखव, बलकंदाराचीच गाडी आहे सगळी, बलकंदार गुरूंची कृपा. गाडीला ना लाईट, सहा सहा माणसं बसलेली, पुढं तीन, माग तीन, नॅनो गाडी.
लेफ्ट साईडला घ्या तुम्ही, पूर्ण गाडी येते आहे.
अरे मला दिसतंय.
तुम्ही त्यांच्या गाडीवर ए, तुम्ही त्यांच्या
मी काय म्हणजे ब्रेक मारला याची लाईट पेटे बघा. पुढे दाखव, पुढे दाखव. ब्रेक मारला याची लाईट पेटते पुढची. ब्रेक चढाच, ब्रेक कसा मारायचा?
ITI वाला आहे तो.
ITI वाला आहे तो. काय म्हणतो?
धर.
चल चल, पाणी यायच्या आधी ये, पाणी यायच्या आधी खाली असू जा.
आपण आता आलोय नदीत. आता बघूया नदीत तरी भेटतात काय. साहेबांनी आमच्या चड्डीचं सरळ केले आणि आमचा पनवती गेलाय. आता बघू.
आता जर भेटल्या खरा पनवती म्हणणार आम्ही.
हा, तर तो खराचा पनवती मनवत पनवती. नदीत आलोय आता आपण.
आकाश, तुला व्हिडिओ बनवायला आणली.
आता भेटली. हा, एक भेटली नशिबात.
चल.
काय ओय, खाली कुठे जातोस?
ही बघ.
हो.
पिशवी जसा खाली धाव.
अरे अक्षय, आकाशाचं मग
इकडे.
थांब, दाखव तुझं.
खाली राव.
थांब, जाणार ती.
हम्म.
जुगाड जुगाड जुगाड.
झाडं घ्यायचं होतं जरा. इकडची एक तोडून इकडे टाका.
हे काय करतोय?
जुगाड.
इकडची एक तोड. लॉक करतो. तुला व्हिडिओ काढायचा ना.
कशी लॉक करतात ती बघ.
हम्म.
थांब जरा. ते हात कापड.
ही चांगली भेटली मजबूत.
लॉक लॉक कर तिला.
काय काढू?
आमची पनवती गेली नाही, आम्हाला खेकडा खावला.
हम्म.
पनवती बाजीगर
या पकड रे.
उडताना करस का?
केलंय.
माझी ही नाही तिथं.
ये ना, असू दे. भेट.
हम्म.
हे कचरा टाक खाली आधी.
धू तिला. आता काय चावत नाही ती.
आता चावणार नाही.
अरे आई, अगं तिकडचं यांगडा नाही घातला पद्धत.
नाही चावणार.
लॉक नाही रे, पडलं.
सोडला ना त्यानं.
नाही नाही नाही, पडलं नाही.
कळलं.
हे बोल ना, हे खाय.
अशा भेटल्या असत्या तिकडे.
तुला कुठे भेटले असे दा?
अरे लवकर जाईल.
हा.
दिसले?
बाप रे बाप, बस अख्खा दिवस वसूल.
अजून एखादी भेटली पाहिजे.
अरे नको, नको.
एवढी मोह.
काय करतो बे?
नको.
अरे चावते ते.
अरे हिला अंगणा नाही.
तुम्ही व्हिडिओत बोलू नका रे, सरक ना असा.
एक नव्हती.
ए अक्षय इकडे बघ आणि ए मला याच्यात हे ठेवू दे आपलं. हा असं वरती दाखव असा. थांब थांब, बॅटरी इकडे येते रे याची. हा असा असाच थांब, असाच थांब.
ओके.
आणि जवळजवळ 6-6, 7-7 खरबे.
नदीच 2-3 भेटल्या पिंट्याचा ना खेकड्या. आता नदीचं पण पाणी भरायला लागलं.
एक भेटले ना, अशा दोन भेटल्या पाहिजे.
10 वाजले, आता घरी जायला लागलं.
है ना?
पण त्याचं एक काम तरी झालं.
असं याला लॉक करायचं, याच्यावरती काठी टाकली की त्याचं टोक
मिळाला जो
बोट खाईल तेव्हा समजेल. झाला लॉक.
बसायला कांगडा काढला.
मोठे आहे पण.
हा असं पाठी धरून हे करू शकत नाही, इथं पाठी धरून असं पकडू शकत नाही, मग पकड ना तशी.
जेव्हा अक्का पाय काढतो तो
ती बॅटरी माझ्याकडे दे जरा, सोड.
तिथं घरी पकडूया ना.
हा तिथंच पकडू, चल ठीक आहे.
हे काय
बोट आहे इथं खराब झाले वाटतं. इकडं आपली पब्लिक.
जावेत माणूस होते.
असणार पुढं, असणार पुढे
आकाश उडू नको ना तो.
आता याला अक्षाला चिंगल गावलंय तर कसं पकडायचं दाखवेल तुम्हाला.
हे चिंगूल आहे, याला पाठच्या साईडनं असा हात घालायचा.
चिंगूळ. काय आहे ते चिंगूळ?
चिंगूल हे बघ
तुझ्यासारखं दिसतंय रे.
प्रॉन्स.
प्रॉन्स.
आता आम्ही प्रॉन्स कोळीवाडा करणार आहे आता.
तशीच बॅटरी ठेव. हा तशीच बॅटरी ठेव. चिंगोल प्रॉन्स
प्रॉन्स प्रॉन्स कोळीवाडा.
कोळी. आम्ही आता आलोय, इकडे वगैरे पकडून झाले. हा आणि पिंट्याला बोलतोय माझी शाळा आहे, मराठी शाळा.
मराठी शाळा तुला काय आठवण
रात्री 12 वाजलेत आता, 12 तर वाजले, आता घरी जायचं. घरातून फोन येतात आता, आता घरी जायचं आहे. आणि एवढे खेकडे भेटले, 2-3च भेटलेत पण दणकट.
अजून आहे नाही, दोन तीन आहेत अजून तिकडं दुसऱ्या तिथे
हा आहेत तिकडे मागे, त्यांच्याकडे पण आहेत मागं,
ते अजून येत आहेत पकडून.
पकडून येत आहेत.
आम्ही जरा आलेले इथे रिलॅक्स होण्यासाठी.
हां आमचे पाय भरपूर दुखले थोडक्यात. हवा निघाली, जिरली जिरली म्हणतात ना, आमची जिरली पण झाला. खेकडे भेटले व्हिडिओ पुरते ना, तुम्हाला दाखवण्यापुरते तरी भेटले, इज्जत नाही गेली आमची, इज्जत तर गेली नाही. आणि शिव्या पण आहेत मध्ये मध्ये, आमच्या गावातल्या वरतीमध्ये शिव्या येतातच, त्याच्यावर काही लक्ष देऊ नका. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा,
आणि लाईक करा,
लाईक करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा. काय करा, काय करा, काय बोलला?
सब
हां
नको, हा असंच करा.
सबस्क्राईब करा. काय काय करा,
तू बोललास तेच करा,
परत एकदा
तू बोललास तेच करा.
सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टाटा.